सर्वसामान्यांचं आशास्थान म्हणून सीपीआरची ओळख आहे, पण सीपीआरमधील काही विभागांच्या मनमानीमुळे ही ओळख काहीशी धूसर होऊ लागली आहे. सीपीआरमध्ये आलेल्या सर्व रुग्णांवर उपचार करण्याची जबाबदारी तिथल्या डॉक्टर आणि कर्मचाऱ्यांवर आहे. पण वरिष्ठ अधिकारी किंवा मंत्री, आमदार यांचा फोन आला तरच उपचार करायचे. ज्यांचा वशिला आणि नातेवाईक नाहीत अशा बेघर रुग्णांची मात्र उपचाराविना फरफट होतीये. सर्जरी विभागातील कनिष्ठांसह काही वरिष्ठ डॉक्टर बेघर रुग्णांकडे लक्ष देत नसल्यानं अनेक बेघर रुग्ण सीपीआरच्या आवारात जखमी अवस्थेत इकडून तिकडं फिरत असतात. आधुनिक उपकरणं, तज्ज्ञ डॉक्टर आणि कर्मचाऱ्यांची उपलब्धता असल्यानं सीपीआरकडे रुग्णांचा ओघ वाढलाय. CT scan, X-ray, sonography machine आणि मॉड्युलर ऑपरेशन थिएटरची सुविधा सीपीआरमध्ये उपलब्ध आहे. त्यासाठी राज्य सरकार करोडो रुपये खर्च करतं. त्यातून गोरगरीब आणि सर्वसामान्य रुग्णांना चांगली सेवा मिळण्याची अपेक्षा असते. पण गेल्या काही महिन्यात सीपीआरमध्ये सुद्धा मनमानी कारभार सुरू आहे. एखाद्या रुग्णाच्या उपचारासाठी मंत्री, आमदार, राजकीय नेते यांचे फोन येतात त्यावेळी या दवाखान्यात उत्तम उपचार मिळतात. पण जे बेघर आहेत किंवा ज्यांना कुणी नातेवाईकच नाहीये अशा रुग्णांवर सीपीआरमध्ये तितक्याच तत्परतेनं उपचार होत नाहीत. वास्तविक सीपीआरमध्ये येणाऱ्या प्रत्येक रुग्णाला दाखल करून घेऊन योग्य उपचार करणं बंधनकारक आहे. पण बेघर रुग्णांना मात्र इथं उपेक्षेची वागणूक मिळते. अनेक बेघर किंवा फिरस्ते रुग्ण सीपीआरमध्ये उपचारासाठी दाखल होतात. त्यांना पायाला, हाताला जखमा झालेल्या असतात. अशा रुग्णांवर शस्त्रक्रिया विभागाअंतर्गत तातडीनं सेवा शुश्रूषा होणं गरजेचं आहे. अशा रुग्णांची जखम स्वच्छ करून वेळचेवेळी ड्रेसिंग केलं तर जखम वाळून रुग्ण बरा होतो. पण त्यांच्याकडं सर्जरी विभाग प्रमुख आणि निवासी डॉक्टर यांचं पूर्णपणे दुर्लक्ष असतं. गेली 2 दिवस एक बेघर रुग्ण पायाची जखम घेऊन उपचारासाठी सीपीआरच्या आवारात वणवण फिरतोय. त्याच्या पायाला जखम झाली असून उपचार मिळत नसल्यानं तो रुग्ण ओपीडीच्या बाथरूम शेजारी बराच काळ बसून होता. त्याची कुणी विचारपूसही केली नाही. फिरस्त्यांना उपचारासाठी दाखल करून घेऊन त्यांच्यावर उपचार केले जातात की नाही हे पाहण्याची जबाबदारी सर्जरी विभाग प्रमुखांची आहे. पण ही जबाबदारी सर्जरी विभाग प्रमुख टाळत आहेत. त्यामुळं बेघर आणि फिरस्त्यांच्या उपचाराबाबत सीपीआरमध्ये प्रचंड दुर्लक्ष होत असून अधिष्ठाता आणि वैद्यकीय अधीक्षकांनी याबाबत डॉक्टरांना सक्त सूचना देणं आवश्यक आहे.